मंदिराचे महंत आहेत, ते तर राम जन्मभूमीच्या नृत्यगोपाल दास महाराजांचे शिष्य आहेत. असं नाही करतायत ना, तुम्ही कसं काय ठरवणार?
तुम्हाला
आणखी एक आक्षेप आणखी एक आक्षेप असा आहे की खरा कुंभमेळा जो आहे तो वर्षानुवर्ष त्र्यंबकेश्वरलाच भरवला जातो. त्याच ठिकाणी अमृताचे थेंब कुशावर्तामध्ये पडलेले आहेत. नाशिकचा आणि कुंभमेळ्याचा काही संबंध
सतीश शुक्ला अध्यक्ष परिषद तिथे आहेत, त्यांनाही बोलवा.
तुम्हाला लक्ष करण्याचं काय कारण आहे?
तिथे असं आहे की गेली चार कुंभमेळे आम्ही या ठिकाणी पाहत आहोत आणि सातत्याने प्रशासनाची सहकार्याची भूमिका घेत असतो. यामध्ये वर्चस्ववादाचा वाद आहे की वर्चस्व कोणी करावं आणि काही मंडळींचं पर्पजली असं म्हणणं असतं की ही मंडळी नको, ही अभ्यासू आहेत, ही चांगले विषय मांडतात, प्रशासनाबरोबर टायअप चांगला ठेवू शकतात, अशा पद्धतीचे लोक नको, म्हणून अशा पद्धतीचा बेनाव रचून बदनामी करण्याचा हा घाट आहे असं मला वाटतं.
कोण करते पण?
आता तुमच्या समोर बोललेत ना कोण बोलतायत ते.
नाही, पण मग तुम्ही चांगला डायलॉग करता शासनाशी, हे सर्व साधू महंतांच्या दृष्टीने चांगलं आहे. मग असं असताना तुम्हाला विरोध
असं आहे की व्यक्तिगतरित्या हा भाषावाद, प्रांतवाद, अन्य काही विषय यामध्ये मी आता पडत नाही. आपण पुन्हा केव्हा तरी या विषयी करूया. आणि गेल्या वेळेला सुद्धा माझे गुरुदेव महाराज या ठिकाणी असताना सुद्धा एक महिला या ठिकाणी आणून ठेवली आणि त्या महिलेने सरळ बलात्काराचे आरोप करून त्यांनाही ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला होता, ज्या योगे प्रशासनावरती त्यांनी जास्ती आरूढ ओढू नये, त्यांना धारेवर धरू नये म्हणून त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न, इतका गलिच्छ प्रयत्न या गेल्या वर्षीच्या नाशिक कुंभामध्ये झाला होता. मला वाटतं आपण स्थानिक आहोत, नाशिककर आहोत, आपल्या दृष्टी
पण हे कोणी केलं होतं महाराज? म्हणजे हा गलिच्छ प्रयत्न
हा आता हा तुम्हाला पत्रकार तुम्ही सगळं माहिती आहे तुम्हाला, हा सगळा हा विषय हा हा सगळा विषय तुम्हाला माहिती आहे सगळा.
इतिहास नाही माहिती आम्हाला.
तर अशा पद्धतीने त्याला कुठलंही वादंगाचं स्वरूप देता येऊ नये आणि आपण नाशिककर आहोत, आपली इच्छा हीच आहे की प्रयागचा कुंभमेळा जसा जगामध्ये आदर्शवत म्हणून पोचला तसाच नाशिकचा व्हावा, एवढीच
तुम्हाला लक्ष करण्याचं काय कारण?
काय कल्पना नाही. मी काहीच सांगू शकत नाही लक्ष आपण का होत आहोत. लक्ष कोण करत असेल करावं त्यांनी लक्ष.
पण आता तुमच्या बाबतीत असे प्रश्न उपस्थित केलेले आहेत, त्यावर तुम्ही काय करणार आहात?
कशाकरता आम्ही नाशिक आणि कुंभमेळ्याकरता प्रयत्न करणारच, चांगला व्हावा याकरता अवश्य प्रयत्न. असं आरोप झाले म्हणून काय पळून जायचं असतं का? असं काही नाही.
नाही पण नाही पण नाही पण ज्या कारणावरून एक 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 मिनिट, ज्या कारणावरून हा वाद सुरू झाला नाशिक की त्र्यंबकेश्वर, त्याचं पुढे काय?
एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, असं आहे की सर्व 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 जे पुराणातले दाखले आहेत या ठिकाणी त्यांनी इथे दिलंय तिथे की पृथिव्याम कुंभयोगश्च चतुर्थ्याम भेद उच्यते विष्णुद्वारे तीर्थराजे अवंत्याम गौतमी तटे, असं स्पष्ट म्हटलंय पुराणांमध्ये. सगळ्या पुराणातले दाखले नाशिक म्हटलंय.
जो वाद झाला आहे त्यानुसार त्र्यंबकेश्वरला ही मंडळी स्नान करतात. वारंवार दर कुंभाच्या आधी हा प्रश्न उपस्थित करण्याची काही आवश्यकता नाही. आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे त्र्यंबकवाल्यांनी, शैव आखाड्यांनी तिकडे शांततेने स्नान करावं, वैष्णव आखाडे या ठिकाणी होतील. मी काळाराम मंदिराचा वंशम परंपरागत पुजारी घराण्याचा सत्ताविसावा वंशज आहे. मी पुरोहित आहे, मी महंत आहे, त्यामुळे नाशिककर आहे, Maharashtra तला आहे, ओरिजिनल Maharashtra तला आहे. त्यामुळे माझं कर्तव्य आहे की नाशिकचा कुंभमेळा उत्कृष्टातला उत्कृष्ट व्हावा याकरता आम्ही प्रशासनाचा पाठपुरावा करणार. ती भूमिका आमची कुठलीही असेल, यामध्ये कुठलंही वादंग नाही, विवाद नाही. आणि कोणी कितीही विरोध केला आणि कोणी कितीही दगड फोडले तरी आम्हाला जे योग्य कार्य करायचे, जे सन्माननीय कार्य, प्रशासनाशी जी सामंजस्याची भूमिका घ्यायची ती आम्ही घेणार म्हणजे घेणार.
पण आपण आपल्या भूमिकेवर ठाम आहात की नाशिक त्र्यंबकेश्वर हेच योग्य आहे की त्र्यंबकेश्वर नाशिक?
नाशिक त्र्यंबकेश्वर याचा निर्णय झालाच आहे, प्रशासनाने निर्णय दिलाच आहे या विषयावरती. या विषयावरती ऑलरेडी जे डॉक्युमेंट्स आहेत तो दिलाच आहे, पहिल्यापासून निर्णय दिलाच आहे ना. हा वाद काय करण्याची आवश्यकता आहे? आता काल कोणीतरी ते कौलाचार्य होते, त्यांनी मला अगदी खरं दूषणाची माला आणि भक्तिदासांना उपमा दिली. आम्ही प्रभू रामचंद्राचे भक्त आहोत, आम्हाला कसल्या अशा उपमा देतायत तुम्ही, असं योग्य नाही. आणि महंतांना किती अक्कल आहे, मग तुम्ही या समोर शास्त्रार्थ करूया आपण, असं आहे ना. तुम्हाला जर असं वाटत असेल तर शास्त्रार्थ करावा, आपण बसावं. परंतु काल काल जी भूमिका झाली, त्र्यंबकेश्वर मधले आमचे सर्व पुरोहित आणि सगळ्या मंडळींशी बोलणं झालं की हा वाद आपल्याला कुठल्याही पद्धतीत वाढवायचा नाही, यांनी चांगला संदेश समाजापुढे जाणार नाही, अनाकारण समाजामध्ये रॉंग मेसेज जातो, तो आपण थांबवावा.
पण आपण तुम्ही असं आवाहन करतायत का त्र्यंबकेश्वरच्या साधू महंतांना की सगळ्यांनी एकत्र यावं, शास्त्रार्थ करावा?
आता असं आहे की आपण आम्ही उलट असं म्हणत आहोत की सगळ्यांनी एकत्र बसूया, एक बैठक नाशिकला आपण गंगा गोदावरी पुरोहित संघाच्या माध्यमातून किंवा आमच्या सर्व मंडळींच्या माध्यमातून घेऊ, एक बैठक आपण त्र्यंबकेश्वरी घेऊ आणि हा जो वाद आहे हा निकालीत काढू. वाद नाहीच आहे हा वास्तविक, हे उगाच काहीतरी याला रडगाणं लावून दिलंय. ठीक,
ते आखाडा परिषदेच्या बैठकीनंतर एवढे गंभीर आरोप झाले, त्यामुळे त्याला महत्व प्राप्त झालं.
आखाडा परिषदेचे असे कोण अध्यक्ष इथे होते? आखाडा परिषद आपण माहिती घ्या की तीन वैष्णव आखाडे हे बाजूला निघाले, आखाडा परिषदच रद्द झाली. आखाडा परिषद नावाची कुठलीही संघटना प्रयागला देखील नव्हती. त्यामुळे वैष्णव आखाड्यांच्या राजेंद्रदास महाराजांना सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये मारहाण झाली होती काही याच मंडळींकडनं. त्यामुळे वैष्णव आखाडे बाजूला निघालेत, वैष्णव परिषद स्वतंत्र यावेळेला नाशिकला सगळी काम पाहिल. त्यामुळे तुम्ही जर आखाडा परिषद म्हणून कोणी जर कोण पदाधिकारी स्वतःला क्लेम करत असतील तर ती परिषदच नाही, त्याचा क्लेम कुठे होऊ शकतो?
पण हरिगिरी महाराज कोण?
हरिगिरी महाराज जुने सेक्रेटरी होते ना आखाडा परिषदेचे,
ते अजूनही महामंत्री म्हणूनच
चांगलं आहे ना, जे ज्येष्ठ आहेत, मोठे आहेत वयाने, आमचे मार्गदर्शक आहेत, त्यांच्याबद्दल आदर आहे आम्हाला. त्यांनी आम्हाला काही आमचं जर काही चुकत असेल तर त्यांनी सांगावं आम्हाला, आम्ही मान्य करू ना त्यांचंही म्हणणं.
नाही, पण आखाडा परिषद म्हणूनच ती बैठक झाली. तुम्ही म्हणतात आखाडा परिषदच अस्तित्वात नाहीये.
असं आहे, तिथे दोन परिषद आहेत. त्र्यंबकेश्वर आखाडा परिषद नावाची एक स्वतंत्र परिषद आहे आणि जी संतांची जे तेरा आखाड्यांची जी
महंत, आपण नकली महंत आहात, आपला आखाड्यांशी काही संबंध नाही, आपल्याकडे महामंडलेश्वर पद जे आहे त्याचं प्रमाणपत्र देखील खोटं आहे, अशा पद्धतीचे आरोप आपल्यावर करण्यात आले.
प्रेस चालू आहे, बोलतो एक पाच मिनिटात, बोलतो एक पाच मिनिटात. असं आहे की अकरा चार दोन हजार चार रोजी अखिल भारतीय चार संप्रदाय आणि आमचे तिन्ही आखाडे यांच्या मिळून आमची महंताई होत असते. दोन हजार तीनला माझी महंत म्हणून नाशिकला घोषणा झाली आणि अकरा चार दोन हजार चारला माझी श्री महंताई ही निर्वाणी आखाड्यामध्ये त्या ठिकाणी झाली. त्याचे सगळे जे अखिल भारतीय चार संप्रदाय आणि तिन्ही आखाडे मिळून ज्या सह्या असतात त्याचे सही शिक्के हे देखील माझ्याकडे आहेत, हे आपल्याला या ठिकाणी दाखवतो. त्याचप्रमाणे माझ्या महंताईच्या वेळेचे जे काही फोटोग्राफ्स आहेत त्याचा अल्बम सुद्धा माझ्याकडे आहे आत्ता. त्यामध्ये माझे गुरु महाराज या ठिकाणी माझ्या डोक्यावरती हात ठेवतायत. त्याचप्रमाणे सर्व आमचे जे चार संप्रदायाचे जे महंत असतात ते सुद्धा उपस्थित असल्याचे फोटो आहेत. दुसरी अशी गंमत की आमच्या आमची जी महंताई झाली त्या महंताईमध्ये जगद्गुरू असलेले रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज हे माझे गुरुबंधू आहेत आणि ते आणि मी एकाच दिवशी एकाच आसनावरती या ठिकाणी धर्माचार्य पीठाधीश्वर महंत म्हणून आले. त्याचे सगळे फोटोग्राफ्स आहेत. आखाड्याच्या संदर्भामध्ये ज्या वेळेला सन्मानपत्र दिलं जातं तर त्या सन्मानपत्रामध्ये महंत, धर्माचार्य, पीठाधीश्वर आणि महामंडलेश्वर अशा तिन्ही पदव्या असलेलं आखाड्यांचं सगळं अधिकृत माझ्याकडे आहे. त्यांच्या म्हणण्याला काही अर्थ नाही, कारण शैव आखाड्यांचा आमचा काही संबंध पडत नाही. वैष्णव आखाड्यांची जी रेखटेक आहे ती संपूर्णतः वेगळी आहे. मुद्दा असा आहे की विषय हा व्यक्तिगत कोण महंत आहे किंवा नाही याचा नसून काल वास्तविक पाहता त्र्यंबकेश्वरच्याच असलेल्या काही महंतांनी याची सुरुवात केली आणि विषय खूप साधा होता. विषय असा होता की त्र्यंबकेश्वर नाव आधी लिहावं आणि नाशिक नाव नंतर लिहिण्यात यावं आणि नाशिक हे मूळ कुंभ कुंभाचं स्थान नाहीये स्थान नाहीये असं त्यांचं म्हणणं होतं. तर या गोष्टीवरतीच फक्त आम्ही आक्षेप घेतला होता आणि त्या संदर्भात आम्ही चर्चा केली आणि ती चर्चा वास्तविक भरकटण्याचं काही कारण नव्हतं.
त्र्यंबकेश्वर मधल्या आमच्या सर्व पुरोहित बंधूंशी आमची काल दिवसभर चर्चा झाली, किमान पन्नास मंडळींचे आमचे फोन झाले आणि हा वाद या ठिकाणी आपण शांत करूया. दर कुंभ वेळाच्या सुरुवातीला अशा पद्धतीची एक रिटायलेशन होते आणि पुन्हा आम्ही सर्व एकत्र येतो आणि पुन्हा हे सुचारू होतं. तर मला असं वाटतं की यामध्ये व्यक्तिगत कोणी कोणावरती आरोप न करता आपण सगळ्यांनी एकत्र येऊन नाशिक आणि त्र्यंबकेश्वर हा कुंभमेळा अत्यंत चांगल्या रीतीने Maharashtra शासनाला संपूर्ण सहकार्य करून एकत्र येऊन काही व्यक्तिगत काही रागद्वेष असतील तेही आपण मिटू आणि आदर्शवत असा कुंभमेळा हा नाशिकचा व्हावा हीच आमची इच्छा आहे.
महंत, आपण आता कुठल्या आखाड्याशी संबंधित आहात? आपल्याकडे त्या आखाड्याचं काय पद आहे? कारण तुम्ही ज्या आखाड्याशी संबंधित आहात त्यांच्याशी त्यांनी चर्चा केली आणि तुम्ही कुठल्याच आखाड्याचे नाही असं त्यांचं मत आहे.
असं असेल तर मला काही संपर्क कुठल्याही आखाड्याने माझा केला नाही किंवा मा सपोज मी जर काही माझं महंताई रद्द झाली असेल तर मला तर आखाड्याने सांगायला पाहिजे ना. तर निर्वाणी आखाड्याची जी आमचे खालसा असतात त्या खालसाचा मी श्रीमहंत आहे आणि जर त्यांच्या माहितीप्रमाणे जर काही माहिती असेल किंवा माझी महंताई रद्द करण्यात आली तर ते त्यांनी मला कळवावं, कारण माझ्या आखाड्यांनी असं मला कुठेच सांगितलं नाही की तुमची महंताई रद्द झाली आहे तुम्ही महंत नाही. तर असा काहीही मला असं वाटतं की असा कुठलाही विषय माझ्यापर्यंत पोहोचलेला नाहीये. त्यांच्याकडे काही माहिती असेल त्यांनी द्यावी.
पण मग आपल्याकडे सध्या पद कुठल्या आहे आणि कुठल्या आखाड्यात?
मी निर्वाणी आखाड्याचा खालसाचा श्रीमहंत असतो. त्याची पद्धत अशी आपण एक लक्षात घ्या की आखाडे हे श्रीमहंत बनवतात, खालसाचे श्रीमहंत बनवतात आणि आखाडे हे खालशांच्या श्रीमहंतांना स्नानाला घेऊन जातात. म्हणजे जे काही सर्व खालशाचे श्रीमहंत आहेत त्यांना आखाड्यांनी प्रोसेसमध्ये जो काही निर्वाणी आखाडा आहे तर निर्वाणी आखाड्यात ज्यांनी खालशाची महंताई घेतली त्यांना स्नानाला घेऊन जायचं, त्यांना संरक्षण द्यायचं आणि तेही जबाबदारी प्रत्येक आखाडा. जसं दिगंबर आखाड्यामध्ये जर कोणी महंताई घेतली असेल तर तो दिगंबर आखाड्यामध्ये स्नानाला चालतो, जो निर्वाणी आखाड्यात असेल तो निर्वाणीमध्ये चालतो आणि जो निर्मोही आखाड्यामध्ये खालसाचा महंत आहे त्यांनी स्नानाला घेऊन जायचं, अशी ती परंपरा असते. त्याचप्रमाणे त्यांचे जे दशनाम आखाडे आहेत त्यामध्ये जे महामंडलेश्वर होतात त्या महामंडलेश्वरांना स्नानाला घेऊन जाण्याची त्यांच्या त्यांच्या आखाड्याची परंपरा आहे. यात काय माझा काही संबंध नाही तिथे, म्हणजे शैव आखाड्यांशी माझा कुठलाही संबंध नाही. दुसरी गोष्ट, आखाडा परिषद ही जी संस्था आहे ही संस्था यामध्ये जे तेरा श्रीमहंत असतात, तेरा श्रीमहंत म्हणजे आमच्या निर्वाणी आखाड्याचे जे श्रीमहंत आहेत ते त्या आखाडा परिषदेचे सदस्य असतात, निर्वाणीचे जे आहेत ते त्याचे सदस्य असतात आणि यांचे दहा आखाड्याचे श्रीमहंत मिळून ही आखाडा परिषद बनते. आणि त्या आखाडा परिषदेच्या माध्यमातून कुंभमेळ्याचं जे सूत्रसंचालन असतं किंवा शासनाबरोबर ज्या प्रातिनिधिक स्वरूपाच्या बैठका असतात त्या होतात. आणि ज्या वेळेला स्थानिक आम्ही या वेळेला जसं नाशिकचे आम्ही स्थानिक आहोत तर स्थानिक महंत या पद्धतीने सहकार्य करून आखाडा परिषदेला पूरक अशी भूमिका घेतात, यात काहीच विषय नाही.
त्र्यंबकेश्वरच्या साधूंनी म्हटलंय की नाशिकमध्ये फक्त दोनच असे महंत आहेत की ते खरे आहेत, बाकी कुणी नाही, म्हणजे अनिकेत असे पण नाही, तुम्ही नाही, फक्त
भक्तिचरण दास
भक्तिचरणदास महाराजांनी दोनच.
रामकिशोर रामकिशोर
नाही, असा असं तर काही मग असे तर तिथे नाशिकमध्ये सत्तावीस एकूण महंत आहेत, गोरेराम मंदिराचे महंत आहेत. त्यामध्ये एक अशी असते की एक एक जी महंताई आहे जी आखाड्यांच्या माध्यमातून दिली जाते आणि एक जी असते ती खा खालशाच्या अंतर्गत. जसं मी जर खालशाचा महंत आहे तर मला देखील महंताई देण्याचा माझ्या अंतर्गत देण्याचा अधिकार आहे. असे अनेक महंत आहेत ना, मग ते नाकारून कसं काय चालेल? असे अनेक महंत आहेत म्हणून कोणी जर कोण पदाधिकारी स्वतःला क्लेम करत असतील तर ती परिषदच नाही, त्याचा क्लेम कुठे होऊ शकतो?
पण हरिगिरी महाराज कोण?
हरिगिरी महाराज जुने सेक्रेटरी होते ना आखाडा परिषदेचे.
ते अजूनही महामंत्री म्हणूनच
चांगलं आहे ना, जे ज्येष्ठ आहेत, मोठे आहेत वयाने, आमचे मार्गदर्शक आहेत, त्यांच्याबद्दल आदर आहे आम्हाला. त्यांनी आम्हाला काही आमचं जर काही चुकत असेल तर त्यांनी सांगावं आम्हाला, आम्ही मान्य करू ना त्यांचंही म्हणणं.
नाही, पण आखाडा परिषद म्हणूनच ती बैठक झाली. तुम्ही म्हणतात आखाडा परिषदच अस्तित्वात नाहीये.
असं आहे, तिथे दोन परिषद आहेत. त्र्यंबकेश्वर आखाडा परिषद नावाची एक स्वतंत्र परिषद आहे आणि जी संतांची जे तेरा आखाड्यांची जी आखाड षडदर्शन आखाडा परिषद आणि षडदर्शन आखाडा परिषद त्र्यंबकेश्वरला पण आहे. ही जी कालची बैठक झाली ही काही तेरा आमचे कुठे आहेत निर्वाणीचे,
नाही, पण ही जी आजची बैठक झाली त्या बैठकीत अखिल भारतीय आखाडा परिषद याच बॅनर किंवा याच नावाखाली ही बैठक झाली.
मग तिथे आमचे पण तीन श्री महंत पाहिजे ना. राजेंद्रदास कुठे आहेत, वैष्णवदास कुठे आहेत त्या बैठकीमध्ये? तुम्ही तुमचीच कसं काय बैठक, तुम्ही तेराचे तेरा प्रतिनिधी कुठे आहेत तिथे? कोरम तर पूर्ण पाहिजे की नाही? आखाड्यांच्या सर्व तेरा जे मी मगाशी तुम्हाला सांगितलं, तेरा जे भारतातले प्रमुख आखाडे आहेत. आता त्यातलाही मुख्य एक विषय, नाशिकला जरी तीन आखाडे असले तरी त्यामध्ये एकूण बावीस आखाडे आहेत ना, म्हणजे नाशिकला बावीस आखाडे स्नान करतात आणि हे सांगतायत की त्र्यंबकेश्वरी दहा आखाडे आहेत म्हणून तो त्याचा मोठेपणा, असं नाहीये.
आज जी आज जी बैठक बोलवण्यात आली होती तीच चुकीची होती असं आपलं मत.
मी असं काही म्हणत नाही, त्यांना त्यांचा बैठक घेण्याचा अधिकार आहे, परंतु त्याला जर त्यांनी अखिल भारतीय षडदर्शन आखाडा परिषदेचं नाव दिलं असेल तर ते चुकीचं आहे.
मग आता सध्या आखाडा परिषदेचं अस्तित्व काय आहे?
आता कुंभ कुंभमेळ्यामध्ये रामनवमी नंतर आमच्याही वैष्णव आखाड्यांचे तिन्ही श्री महंत या ठिकाणी उपस्थित होतील आणि त्यानुसार कार्यकारिणीची रचना समजेल.
वस्तुस्थिती काय? प्रयागराजमध्ये आखाडा परिषद नव्हतीच अस्तित्व.
प्रयागराजमध्ये आखाडा परिषद अस्तित्वातच नव्हती. ठीक आहे, तुम्ही नाशिक कुंभमेळ्याच्या संदर्भाने माझी विनंती आहे सतीशजींनाही तुम्ही.